महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
1920च्या सुमारास हिंदू मुस्लिम समाजामधली तेढ वाढत चालली होती. 1920-23 नंतर भारतातील अनेक शहरामध्ये धार्मिक दंगली आणि नंतर तणावाचं वातावरण निर्माण होत होतं. 24 साली 18, 1925 साली 16 आणि 1926 साली 35 हिंदू मुस्लिम दंगली देशभरात झालेल्या होत्या. काळ लक्षात घ्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना 1925 साली झाली. त्याच्याशी या दंगलीच्या घटनांचा संबंध जोडण्यात येतो. खुद्द नागपूरमध्ये 1923 आणि पुढे 1927 अशा दोन मोठ्या दंगली झाल्या होत्या. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून आता जी ताजी दंगल झाली त्या दंगलीच्यामुळं नागपूरमधल्या या जुन्या दंगलीच्या आठवणींना उजाळा मिळाला आहे. त्या दंगलींची कारणं आणि परिणामांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. नमस्कार मित्र हो, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण बोलतोय नागपूरच्या दंगलींच्या संदर्भात. 1920च्या दशकात भारतात धार्मिक तेढ वाढत चालली होती. हिंदू मुस्लिम ओळखींचं राजकीयकरण होत होतं. धार्मिक मिरवणुकांच्या द्वारे शक्ती प्रदर्शन केलं जात होतं. त्याद्वारे वातावरण तापवण्यात येत होतं. हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग या संघटनांच्या वाढत्या प्रभावामुळे समाजात धार्मिक ध्रुवीकरण वाढलं होतं. नागपूरच्या 1923च्या दंगलीबाबत विकिपीडियावर काही माहिती उपलब्ध आहे. ती अशी आहे. हिंदू महासभेच्या कार्यकर्त्यांनी 1923 साली मिरवणूक काढली. ती मशिदीच्या समोरून नेली. मशिदी समोरून जाताना मिरवणुकीमध्ये मोठ्या आवाजात वाद्य वाजवली. हे दंगलीचं मुख्य कारण बनलं. या दंगलीनंतर डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना 1925 मध्ये केली. हा जो संदर्भ आहे 1923 पर्यंतच्या दंगलींचा आणि 1925 मधल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेचा, हा विचारात घ्यायला लागतो. 1923च्या दंगलीला उत्तर देण्यासाठी म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सरसावला. पूर्वी मशिदीसमोरून शांततेत हिंदूंच्या मिरवणुका नेण्याचा संकेत होता. तो मोडायचा ठरवलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आणि 1927च्या गणेशोत्सवाच्या मिरवणुकीमध्ये हेडगेवारांनी मुद्दाम मोठ्यानं ढोल वाजवत मिरवणूक मशिदीसमोरून नेली. यातून धार्मिक ध्रुवीकरणाला सुरुवात झाली. 4 सप्टेंबरला लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं हिंदूंनी सालाबादप्रमाणे मिरवणूक काढली होती. ती मिरवणूक ज्यावेळी महाल इलाक्यातल्या मशिदीसमोर पोहोचली त्यावेळी स्थानिक मुस्लिमांनी ती मिरवणूक तिथून पुढे नेण्यास मज्जाव केला.
मिरवणुकीच्या दिवशी दुपारच्या वेळी जेव्हा हिंदू लोक आपल्या घरामध्ये आराम करत होते तेव्हा अनेक मुस्लिम तरुण अल्लाह अकबरच्या आरोळ्या ठोकत सुरे चाकू घेऊन झुंडीने हिंदू इलाक्यात दाखल झाले होते. डॉक्टर हेडगेवार यांच्या घरावर मुस्लिम युवकांनी दगडफेक केली. त्यावेळी हेडगेवार नागपुरात आपल्या घरी नव्हते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते या एकूण प्रसंगाला तोंड देण्यासाठी लाठ्या काठ्या घेऊन महाल गल्ल्यामध्ये आले, ज्यामुळे वातावरण आणखी चिघळलं. वॉशिंग्टन पोस्टमध्ये त्या काळात या दंगली संदर्भातली एक बातमी प्रसिद्ध झाली होती. त्या बातमीनुसार दंगलीमध्ये 22 जणांनी आपले प्राण गमावले होते आणि जवळपास 100 लोक गंभीर जखमी झाले होते. 2 दिवसांनंतर सरकारनं शहरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी सैन्याला पाचारण केलं. या दंगलीच्या निमित्तानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्या काळात नागपूरमध्ये एकूण 16 शाखा होत्या. त्या 16 शाखातल्या स्वयंसेवकांनी ज्या ज्या ठिकाणी हिंदूंच्या गल्ल्या होत्या तिथं तिथं संरक्षणासाठी आपल्या फौजा उभ्या केल्या होत्या. हा विकिपीडियावर उपलब्ध असलेला 27च्या दंगली संदर्भातला तपशील आहे. 1927 साली नागपूरमध्ये घडलेली ही दंगल भारतातल्या हिंदू मुस्लिम तणावाच्या इतिहासातलं एक महत्त्वपूर्ण घटना मानली जाते. म्हणजे नागपूरमध्ये मागाशी सांगितलं त्याप्रमाणे आधीच 1923 साली एक दंगल झाली होती. त्या दंगलीनंतर हिंदू समाजाच्या संघटनाची गरज जाणवली आणि 1925 साली डॉक्टर हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. त्यामुळेच 1927 सालची दंगल भडकण्याची पार्श्वभूमी तयार झाली असं अभ्यासक म्हणतात. या दंगलीला कारणीभूत ज्या घटना होत्या किंवा त्याचं स्वरूप काय होतं हे जाणून घेताना जी माहिती मिळते ती अशी होती. 4 सप्टेंबर 1927ला नागपूरमध्ये महालक्ष्मी पूजनाची मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक महाल परिसरातून जात होती, जो प्रामुख्याने मुस्लिम बहुल भाग होता. मिरवणुकीत मोठ्या आवाजात संगीत वाजवलं जात असल्यामुळे स्थानिक मुसलमानांनी त्यास आक्षेप घेतला. या घटनेच्या संदर्भात दोन प्रकारचे म्हणणे सापडतात, नोंदी सापडतात. काहींच्या मते मुसलमानांनी मिरवणूक अडवण्याचा प्रयत्न केला आणि काहींच्या मते मोठ्या आवाजातल्या संगीतामुळे वाद उफाळला. वाद मिटवण्यासाठी प्रयत्न झाले पण तोडगा निघू शकला नाही. काही वेळातच संघर्षाचं रूपांतर मोठ्या हिंसाचारात झालं आणि संपूर्ण नागपूरमध्ये धार्मिक दंगल उसळली. दंगल तब्बल 3 दिवस सुरू राहिली. दोन्ही समुदायातल्या जमावांनी एकमेकावर हल्ले केले. दगडफेक, जाळपोळ, हत्याकांड अशा सगळं घडलं. हिंदू वस्त्यावर मुस्लिम हल्ले आणि मुस्लिम वस्त्यावरील हिंदू हल्ले वाढत गेले. पोलिसांनी परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला पण हिंसाचार मोठ्या प्रमाणात पसरला.
या दंगलीचे परिणाम काय काय झाले? अधिकृत आकडेवारीनुसार 22 जण या दंगलीत ठार झाले, 22 जणांचा मृत्यू झाला आणि 100हून अधिक जण जखमी झाले. मगाशी मी वॉशिंग्टन पोस्टच्या बातमीचा उल्लेख केला, त्यात तसंच म्हटलंय, पण काही अहवालांच्या नुसार मृतांची संख्या या दंगलीतल्या अधिक असू शकते. या दंगलीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका काय होती? तर 1925 मध्ये स्थापन झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी ही मोठी सामाजिक चाचणी होती. संघाच्या स्वयंसेवकांनी हिंदू वस्त्यांचं संरक्षण करण्यासाठी या दंगलीच्या काळात संघटितपणे प्रयत्न केले. RSS ही संघटना अधिक बळकट होण्यासाठी या दंगलीचा उपयोग झाला. पण मित्रांनो, घडलं काय, तर या दंगलीमुळं नागपूरमधलं सामाजिक सौहार्द बिघडलं. या दंगलीनं नागपूरमधील हिंदू मुस्लिमांच्या संबंधावर दीर्घकालीन परिणाम झाला. समाजामधलं धार्मिक ध्रुवीकरण वाढलं. अर्थात त्या काळात ब्रिटिशांचं शासन होतं. ब्रिटिश शासनानं काय काय केलं, तर कर्फ्यू लागू केला होता त्या दंगलीच्या काळात. नागपूरमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. या दंगलीच्या ऐतिहासिक महत्त्वाच्या संदर्भात काही गोष्टी लक्षात घेताना आपल्या लक्षात येतं की 1927 मधली नागपूरची दंगल ही फक्त स्थानिक घटना नव्हती, ती देशव्यापी धार्मिक तणावाचा भाग होती. 1923 ते 1927च्या दरम्यान संपूर्ण भारतात तब्बल 130 दंगली झाल्या होत्या आणि या दंगलींचं महत्त्व मुख्यतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या म्हणजे RSSच्या उदयाशी जोडलं जातं. या दंगलीनंतर नागपूरच्या सामाजिक वातावरणात कायमस्वरूपी धार्मिक तणाव निर्माण झाला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वाढीला त्यामुळे स्वाभाविकपणे चालना मिळाली. आता या संदर्भात एक पुस्तक आहे, डॉक्टर वीरा करंदीकर यांचं 3 सरसंघचालक नावाचं एक पुस्तक आहे. डॉक्टर करंदीकर हे संघविचारांचे लेखक आहेत आणि संघविचारांच्या या लेखकानं 3 सरसंघचालक या पुस्तकात दंगली संदर्भातला तपशील सविस्तरपणे दिला आहे. तोही आपण या निमित्तानं समजून घेतला तर एकूण या दंगली संदर्भातली आपल्याला वस्तुस्थिती लक्षात येऊ शकेल. वीरा करंदीकर यांनी या पुस्तकात लिहिलंय या दंगली संदर्भात की ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात मुसलमानांना उद्देशून एक पत्रक वाटण्यात आलं. त्या पत्रकाचं शीर्षक होतं फातेहरवाणी, म्हणजे पुण्यतिथी. पत्रकात म्हटलं होतं की मुसलमान बंधूंना कळवण्यात येत आहे की 3 वर्षापूर्वी 4 सप्टेंबर 1924 रोजी याच दिवशी सय्यद मीर साहेब याला नागपूरमध्ये वीरमरण प्राप्त झाले. त्याची स्मृती जागवण्यासाठी 4 सप्टेंबर 1927 या दिवशी नवाब मोहल्ल्यातून मिरवणूक काढण्यात येणार आहे. ती महाल भागातून वॉकर रस्त्याकडे जाऊन गांजाखेत मार्गाने हंसापुरीत जाईल. हा जुलूस निघण्याच्या आधी 12 वाजता सर्वांनी नवाबपुऱ्याच्या मशिदीत जमावं.
आणि मिरवणुकीत सामील व्हावं. हे केल्यामुळं मिरवणुकीची शान आणि जोश वाढेल, सर्वांना पुण्यप्राप्ती होईल. पत्रकाच्या खाली हुसेन शरीफ अशी स्वाक्षरी होती. तर हे त्या काळातले कोण, यांचं मुसलमान समाजातलं स्थान काय होतं याची नेमकी माहिती उपलब्ध नसल्याचं वीरा करंदीकर यांनी पुस्तकात म्हटलेलं आहे. करंदीकरांनी पुस्तकात पुढं म्हटलेलं आहे की 4 सप्टेंबरला आधी ठरल्याप्रमाणे सुमारे 100-125 स्वयंसेवक मोहितेवाड्याच्या भिंतीच्या आडोशाला मुकाट्याने गोळा झाले. सर्वांच्या हातात लाठ्या होत्या. एकूण 16 तुकड्या पाडण्यात आल्या आणि त्यांची योग्य त्या ठिकाणी पाठवणी करण्यात आली. सारे सूत्रचालन अण्णाजी सोहने यांच्याकडे होते. डॉक्टर मुंजे यांच्या घरापासून महालापर्यंतच्या निरनिराळ्या गल्ल्यांच्या तोंडाशी या तुकड्यांना दबून बसण्यास सांगितलं. त्याप्रमाणे ती ती तुकडी आपापल्या नियोजित ठिकाणी गेली. हिंदूंच्या या सावधानतेची मुसलमानांना काहीच कल्पना नव्हती. त्यातच डॉक्टर हेडगेवार परगावी गेले आहेत हे सर्वत्र प्रसृत झाल्यामुळं मुसलमान अधिक निर्धास्त होते. प्रचंड जमाव गोळा करून ते मिरवणुकीच्या निमित्तानं रस्त्यावर चालू लागले आणि अल्लाह अकबर आणि दीन दीन अशा घोषणा उठू लागल्या. बघा, करंदीकरांनी पुढं पुस्तकात म्हटलेल्या त्या दुपारी 2 वाजता ठरल्याप्रमाणे मुसलमानांची मिरवणूक निघाली. लाठ्या, भाले, जांभिये एवढंच नाही तर काही जणांच्या हातात तलवारी होत्या. महाल भागाजवळ येतात ना मुसलमानांच्या घोषणांचे आवाज वर चढू लागले. अल्लाह अकबर आणि दीन दीन हे आवाज दुरून ऐकू येताच घराघरात गंभीर वातावरण पसरले. पण गल्ल्या गल्ल्यातून असलेले स्वयंसेवक जणू मिरवणूक जवळ येण्याची वाट पाहत होते. थोड्याच वेळात सरळ रस्त्याने चाललेल्या मिरवणुकीतील काही लोक आरडाओरडा करीत वाईकरांच्या गल्लीत शिरले. त्या अरुंद गल्लीत शिरलेल्या लोकांवर तात्काळ तेथे तोंडाशी असलेल्या स्वयंसेवकांनी लाठीचे सणसणीत प्रहार केले. 4-6 मुसलमान रक्तबंबाळ होताच ते मागे फिरले आणि मिरवणूक ही मागे फिरून रस्त्याला लागली. त्यानंतर मुसलमानांनी इतर 10-5 गल्ल्यातून शिरण्याचा प्रयत्न केला, पण तिथंही त्यांना सपाटून मार खायला लागला. असा प्रकार घडताना मिरवणुकीतील लोकांची पळापळ झाली आणि सारा जमाव मिळेल त्या रस्त्यानं पसार झाला. महाल भागात हा अनुभव आल्यामुळं मग एकट्या दुकट्या व्यक्तीला मारहाण करीत मिरवणूक चिटणीस उद्यानाकडे वळली. पण महालात घडलेल्या या प्रकाराची वार्ता तिथं पोहोचली होती आणि त्यामुळं धीर येऊन तिथल्या हिंदू लोकांनी अंगावरच्या वस्त्रांनी तिथले हिंदू लोक बाहेर पडले आणि त्यांनी मुसलमानांचा काठ्यांनी यथेच्छ समाचार घेतला. संध्याकाळच्या अंधाराच्या वेळी उरले सुरले सारे मुसलमान भालदारपुऱ्याकडे परत गेले.
पुढील 3 दिवस ही झुंबड चालू होती. करंदीकरांनीच पुस्तकात म्हटले, त्यांच्याच पुस्तकातला हा उतारा वाचून दाखवतोय. पुढील 3 दिवस ही झुंबड चाललेली होती. ठिकठिकाणी हल्ले प्रतिहल्ले झाले, पण सर्वत्र हिंदूंनी कणखरपणे प्रतिकार केला. एका मुसलमानाने घरातून गोळीबार केला, त्यात धुंडीराज लोहगावकर हा स्वयंसेवक ठार झाला. त्यामुळे प्रक्षुब्ध झालेल्या हिंदूंच्या जमावानं मुसलमानांची काही घरं आणि एक मशीद आगी लावून भस्मसात केली. इतका प्रकार झाला आणि मग आरक्षक व सैनिक बंदोबस्तासाठी आले. त्यांच्या आश्रयाने मुसलमान लोकांना नागपूरमधून पळ काढून बायका मुलांसह गोंड राजाच्या किल्ल्याचा आश्रय घ्यायला लागला. शंभराच्या संख्येत जखमी झालेले मुसलमान रुग्णालयात पोहोचले तर 10-15 ठार झाले, 4-5 हिंदूही मृत्यू पावले. म्हणजे बघा, संघ विचाराच्या लेखकानं लिहिलेलं हे पुस्तक आहे डॉक्टर वीरा करंदीकर यांनी. त्यांनी दिलेला हा नागपूरच्या 1927 सालच्या दंगलीचा तपशील आहे. म्हणजे ह्या दंगलीचे सगळं वर्णन वाचल्यानंतर त्यावेळच्या दंगलीमागं कशा रीतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नियोजन होतं हे लक्षात येतं. या दंगलीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला बळ मिळालं ही वस्तुस्थितीच आहे. पण आपल्याला आठवत असेल की पश्चिम महाराष्ट्रात 2009 साली मिरजमध्ये अफजल खानाच्या पोस्टरवरून दंगल उसळलेली होती. त्या दंगलीच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षानं पश्चिम महाराष्ट्रात हातपाय पसरले आणि आपली मुळं घट्ट केली. 2024च्या निवडणुकीच्या आधीसुद्धा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दंगली झाल्या, त्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न भारतीय पक्षानं केला. आत्ता ताज्या दंगली किंवा औरंगजेबाच्या कबरीचा विषय का आणि कशासाठी आलाय? कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर नजीक नाही, त्या कधी किमान 6 महिने लागतील त्या होण्यासाठी. तरी सुद्धा राज्यकर्ते या औरंगजेबाच्या कबरीच्या विषयाला का प्रोत्साहन देत आहेत? खरं तर रोजच्या जगण्या मरण्याशी संबंधित असलेल्या प्रश्नांच्या पासून लोकांचं लक्ष अन्यत्र वळवण्यासाठी हा विषय पुढे केला असावा. सगळा गोंधळ झाल्यानंतर, नागपूरची दंगल झाल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पुढे आला आणि औरंगजेबाच्या कबरीचा विषय रिलेव्हंट आहे का असा प्रश्न राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुनील आंबेकर यांना पत्रकारांनी विचारला. त्यावर त्यांनी नाही असं उत्तर दिलं आणि त्या संदर्भातल्या सगळ्या बातम्या म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा प्रश्न रिलेव्हंट वाटत नाही अशा प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. पण ह्या बातम्या अर्धवट होत्या. त्यानंतर म्हणजे ह्या पत्रकार परिषदेनंतर टाइम्स ऑफ इंडियाच्या प्रतिनिधीनं नंतर आंबेकरांना नीट विचारलं असता त्यांनी म्हटलं होतं की औरंगजेब हा विषय आज अप्रासंगिक आहे, मात्र त्याच्या कबरीचा मुद्दा अप्रासंगिक झालेला नाही. कोणताही हिंसाचार देशाच्या आरोग्यासाठी चांगला नाही असंही आंबेकरांनी म्हटलेलं आहे. मात्र औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा अप्रासंगिक झालेला नसल्याचं त्यांचं वक्तव्य हे भविष्यातील अनेक शक्यतांचं सूचन करतं हे लक्षात घ्यायला हवं. धन्यवाद.